हा जो कली आहे तो परब्रह्म श्री स्वामी समर्थांच्या समोर असा हात जोडून उभा आहे.
गुरुरेव परः काम गुरुरेव दिगंबरा.
स्वामी भक्त हो, आज या कलियुगामध्ये जिथे कलीचा प्रभाव अत्यंत मोठ्या प्रमाणात वाढतोय, कलीचा प्रभाव मोठ्या प्रमाणात वाढतोय म्हणजे नक्की काय होतंय, तर या भूमंडलामध्ये वास करणारे जे जीव आहेत त्यांच्या ठाई, त्यांच्या चित्तामध्ये फार मोठ्या प्रमाणात अस्थिरता निर्माण होते. अविद्या जी आहे त्या अविद्येची दोन प्रकारे तिचं सामर्थ्य काम करतं. एक आहे ती आवरण शक्ती आणि दुसरी आहे ती विक्षेप शक्ती. कलीचा प्रादुर्भाव जसा जसा वाढत चाललाय तसं अविद्येची जी विक्षेप शक्ती आहे ती एवढ्या मोठ्या प्रमाणात काम करते आहे की जीव जो आहे तो आपल्या सर्व सद्गुणांना टाकून दुर्गुणांना कवटाळण्याचा प्रयत्न करतो. आपल्या ठाई असलेले सद्गुण तो टाकून देतो आणि दुर्गुणांना कवटाळतो. आपण म्हणाल यात विक्षेप शक्ती काय आहे, तर विक्षेप शक्ती म्हणजे काय आहे, अविद्येची विक्षेप शक्ती म्हणजे काय, तर ती जे सत्य आहे त्याला नाकारायला शिकवते आणि जे असत्य आहे त्यालाच सत्य म्हणायला शिकवते. असत्याला सत्य म्हणायचं आणि सत्याला नाकारायचं म्हणजेच सत्याला असत्य म्हणायचं आणि आपल्या जीवनाचं क्रमण करायचं आणि पुन्हा पुन्हा त्या जन्ममरणाच्या चक्रामध्ये स्वतःला अडकवून घ्यायचं आणि नको नको त्या योनीमध्ये जीवाचा प्रवास घडतो. आणि म्हणून आपण अत्यंत सावध असावं. कलीचा प्रभाव वाढत जरी असला तरी स्वामी भक्तांनी चिंता करण्याचं कारण नाही, कारण हा जो कली आहे हा जो कली आहे तो परब्रह्म श्री स्वामी समर्थांच्या समोर असा हात जोडून उभा आहे. श्री स्वामी समर्थांच्या समोर हात जोडून उभा आहे आणि त्यांच्या आज्ञेची वाट पाहतोय.
आणि swami samarth देव हे असं दैवत आहे, हे असं परब्रह्म आहे की त्यांच्यासारखं भक्तांविषयी करुणा असलेलं, भक्तांविषयी प्रेम असलेलं, भक्तांविषयी कवण असलेलं दुसरं दैवत अनंत कोटी ब्रह्मांडामध्ये उपस्थित नाही. त्यामुळे कली जो आहे तो स्वामी भक्तांवर आपला प्रभाव टाकण्यात अयशस्वी होतो. मात्र आपल्या ठाई shree swami samarth देवांच्या बद्दल प्रचंड प्रेम असायला हवं, कारण प्रेम ही भक्तीची पहिली पायरी आहे. प्रेम निर्माण झालं तरच भक्ती उदयाला येते आणि भक्ती उदयाला आली की मग आपण निरंतरपणे shree swami samarth देवांशी जोडलेले राहतो. आपण जोडलेलेच आहोत, मात्र आपल्याला त्याचं ज्ञान नाही. मात्र भक्ती उदयास पावली की आपण निरंतरपणे त्यांच्याशी जोडलेले राहतो आणि कली आपल्यावर कोणताच प्रभाव टाकू शकत नाही, आपल्याकडून दुष्कर्म होत नाही. दुष्कर्म होत नाही, कारण दुष्कर्माचं फळ वाईट असतं, सत्कर्माचं फळ चांगलं असतं. आताच आपण स्वामींचे अत्यंत लाडके भक्त ROSHAN PATIL(1) यांना आपण shree swami samarth देवांचा प्रसाद, त्यांच्या कृपेचं छत्र म्हणून शाल श्रीफळ अर्पण केलं. आपण विचार करा की पोटकरांनी सांगितलं की गावखडीच्या समुद्र किनाऱ्यावर एक कोटीपेक्षा जास्त, एक कोटी रुपये किंमत असलेलं किंवा त्यापेक्षा जास्त किंमत असलेलं समाजाला घातक असं ते रसायन, तो पदार्थ सापडला. मात्र माझा स्वामी भक्त जो आहे तो आसक्त झाला नाही. त्याने स्वामींचं स्मरण केलं आणि प्रामाणिकपणे, अत्यंत प्रामाणिकपणे त्याने पोलिसांना कळवलं. पोलीस आले, तो माल त्यांनी जप्त केला. इथे जर त्याच्या चित्तामध्ये आसक्ती निर्माण झाली असती, त्याच्या ठिकाणी दुसरा कोण असता तर त्याने कदाचित असा विचार केला असता, अरे बाबा हे दीड कोटीच्या किमतीचं हे हा पदार्थ आहे, आपण एक दोन पाकिटं बाजूला काढून ठेवूया, काही लाख रुपये तरी मिळतील.
मात्र आपल्या रोशनने असा विचार केला नाही, कारण त्याच्या चित्तावर, त्याच्या मनावर shree swami samarth नामाचे संस्कार आहेत आणि shree swami samarth देवांची कृपा आणि shree swami samarth देवांचा धाकही आहे. आणि म्हणून आज आपण त्याला इथे shree swami samarth देवांच्या कृपेचं छत्र आपण अर्पण केलं. छत्र त्याच्यावर आहेच, आणि त्याचबरोबर गावखडीच्या समुद्रावर कासव संवर्धनाचा प्रोजेक्ट चालू आहे. कासव संवर्धन म्हणजे काय? गावखडीचा समुद्र किनारा हा अत्यंत पवित्र असा समुद्र किनारा आहे. आम्ही त्याला भक्तीचा किनारा म्हणतो, आम्ही त्याला भक्तीचा किनारा म्हणतो. आणि तिथे काय होतं, कासव येऊन त्या वाळूमध्ये खड्डा खणते आणि त्यामध्ये ती अंडी घालते आणि योग्य वेळ झाल्यानंतर त्या अंड्यातून तिची पिल्लं बाहेर येतात आणि ती स्वतःच त्यांच्यावरती जो वाळूचा थर असतो ते स्वतःच बाजूला करतात आणि ती पाण्याच्या दिशेने जात असतात. मात्र त्याच वेळेला त्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो पक्ष्यांकडून किंवा इतर प्राण्यांकडून. त्यामुळे त्यांना संरक्षण देणं अत्यंत आवश्यक असतं आणि ते संरक्षण देण्याचं काम सरकारच्या वतीनं इथे जी मंडळी करतायत त्यामध्ये ROSHAN PATIL(1) एक प्रमुख व्यक्ती आहे. कासव म्हटलं की आपल्याला आठवत असेल की महाविष्णूंचे जे अवतार झाले, मत्स्य कूर्म, कूर्म म्हणजे कासव, कूर्म हा विष्णूंचा अवतार आहे. म्हणजे कासव संवर्धनाचा जो इथे प्रोजेक्ट चालतो तो काय आहे, तर खरं तर ते देवकार्य आहे. ते देवकार्य आहे, लक्षात घ्या. कारण भगवंतानी त्या कूर्माच्या रूपामध्ये या भूतलावर अवतार घेतला होता आणि त्याने अखिल विश्वावर कृपा केलेली आहे. अशा त्या कासवांचा जीव वाचवण्याचं काम या गावखडीच्या समुद्रकिनाऱ्यावर होतंय आणि त्यामध्ये आमचा स्वामी भक्त ROSHAN PATIL(1) आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. स्वामीदेवांच्या चरणाशी मी प्रार्थना करतो, हे shree swami samarth देवा, तुझ्या चरणी माझा नित्य भाव असावा. स्वामी, आपला हा जो भक्त आहे रोशन, याचा आपल्या चरणावर दृढ विश्वास आहे, त्याची आपल्या चरणावर घट्ट श्रद्धा आहे, आपल्या नामामध्ये तो असतो आणि आपण त्याच्याकडून हे उत्तम असं देवकार्य करून घेताय, तरी आपण त्याच्यावर पूर्ण कृपा करा स्वामी. त्याला त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती, सौख्य, आनंद, धन, संपदा, ऐश्वर, यश, कीर्ती, समाधान प्राप्त होऊ द्या आणि त्याच्या जीवनामध्ये जे जे काही अरिष्ट असेल ते आपण दूर करा आणि त्याचं जीवन इष्टाने भरून टाका, त्याचं जीवन आनंदाने भरून टाका, अशी श्री swami samarth चरणी प्रार्थना करतो. shree swami samarth.